अण्णाभाऊ साठे, वीर बिरसा मुंडा, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच महामानवांना जन्म देणाऱ्या आणि त्यांच्या त्यागी जीवनामध्ये आपलं महत्वाचं योगदान देणाऱ्या पवित्र मातृचरणांना विनम्र अभिवादन करून या आपल्या नगरीमध्ये या सत्ता संपादनाच्या जाहीर महासभेला आम्ही सुरुवात करत आहोत. विचारमंचावर आसनस्थ भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, ज्याची आपण प्रतीक्षा करत होतो, अंधाराला भेदणारा सूर्यप्रकाश जो या विचारमंचावर विराजमान आहे, सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर, या जाहीर सभेचे अध्यक्ष माननीय शंकरराव लिंगे साहेब, माननीय विजयराव मोरे साहेब, माननीय हरिभाऊ भदे साहेब, माननीय लक्ष्मण माने सर, माननीय गौतम वडवे, माननीय अर्जुनदादा सलगर, माननीय नवनाथ पडळकर, माननीय किसन चव्हाण सर, माननीय गुल मोहम्मद अत्तार साहेब, माननीय अभिमान जगताप, माननीय दशरथ कांबळे, याबरोबरच सर्व आणि ज्यांच्याच योगदानामुळे हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होतो, उत्साही कार्यकर्ते आणि परिवर्तनवादी विचारांना प्रेरित आपण सर्वच मायबाप आणि बंधू भगिनींचं या जाहीर सभेमध्ये मी मनापासून स्वागत करत आहे. बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम धनगर समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने माननीय शंकरराव काळे पाटील यांच्याकडून साहेबांचा सत्कार संपन्न होणार आहे. माननीय शंकरराव काळे पाटील, धनगर समाज आरक्षण कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं साहेबांचा सत्कार संपन्न होईल.
त्याचबरोबर सिकंदरभाई कोरबू, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर यांचा या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय सिकंदर कोरबू साहेब, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर जिल्हा यांचाही पक्षामध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सिकंदरभाई कोरबू यांचं स्वागत केलं जात आहे.
ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
त्याचबरोबर धनंजय साठे साहेब, संस्थापक अध्यक्ष युवा पॅन्थर अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष धनंजय साठे यांचा या ठिकाणी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश होतोय. तालुका अध्यक्ष माळशिरस यांचा भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश होतोय. त्यांचंही स्वागत या ठिकाणी साहेबांच्या हस्ते केलं जात आहे. पत्रकार संपादक साप्ताहिक जरंडेश्वर समाचार यांचा या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश होतोय. त्यांनी या ठिकाणी पुढे यायचंय. उपाध्यक्ष Rashtrawadi Congress party OBC cell Yogesh Subhash Dhage, Rashtrawadi Congress OBC सेलचे उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते भारिप बहुजन महासंघात प्रवेश करतात. त्यांचं या ठिकाणी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत केलं जाते. रवींद्र मोहनराव गडगे प्राध्यापक, रवींद्र मोहनराव गडगे प्राध्यापक यांचा या ठिकाणी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश होतोय. त्यांचाही साहेबांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत केलं जाते. योगेश सुभाष ढगे उपाध्यक्ष Rashtrawadi Congress party OBC cell यांचा भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश या ठिकाणी केला जातोय. प्राध्यापक रवींद्र मोहनराव गडदे यांचा या ठिकाणी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश. त्याचबरोबर राजाभाऊ खिलारे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष दलित महासंघ, राजाभाऊ खिलारे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष दलित महासंघ यांचाही या ठिकाणी भारिप बहुजन महासंघामध्ये प्रवेश होतोय. त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. भैयासाहेब बाबर.